rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. असत्यमेव जयते या मालिकेतला पुढचा भाग. आपल्याला मंडळी सातत्याने खोटा इतिहास शिकवला गेला. म्हणजे भारतीयांचा इतिहास म्हणजे फक्त पराभूतांचा इतिहास असं आपल्या मनावरती, आपल्या बुद्धीवरती सातत्याने मारलं गेलं. काय ना, हा मला हे मान्य आहे की अनेक पराभव आपण झेललेले असले तरी तेव्हाच्या जागतिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती ते पराभव आपण समजतो तितके लाजीरवाणी अजिबात नव्हते. उलट आपण लढलोय, आपण सामर्थ्याने लढलोय आणि सगळ्या जागतिक लेवलच्या आक्रांतांना आपण हरवलेलं आहे. पण ब्रिटिश इतिहासकार, मुस्लिम इतिहासकार, ख्रिश्चन मिशनरीज आणि शेवटी स्वतंत्र भारतामधल्या डाव्या इतिहासकारांनी मात्र सदैव आत्मविश्वास हरवलेला, तेजोभंग झालेला, मेंढरांसारखा मागे जाणारा hindu समाज असं भारतीयांचं चित्र रंगवलं. काय सत्यता आहे या पुस्तकामध्ये, असत्यमेव जयतेमध्ये अभिजीत जोगांनी फार अभ्यासपूर्ण आपल्या भारताचा खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला आहे. याला कोणी चॅलेंज करू शकतं. भारतावरती पहिलं आक्रमण पलीकडच्या परदेशातनं कुठलं झालं तर इसवी सन पूर्व 810 असिरियन राणी सेमिरॅमिस हिने पहिलं आक्रमण केलं. ही कोण होती? ही अत्यंत सुंदर अशी राजा निनस याच्या दरबारातील एक अधिकारी ओनिस याच्याशी लहान वयातच हिचं लग्न झालं होतं. तिच्या सौंदर्यावर भाळून राजानं ओनिसकडे आपल्या जनानखान्यातील एका स्त्रीच्या बदल्यात सिमिरॅमिसची मागणी केली. त्याने यास नकार दिला, पण राजाच्या जबरदस्तीमुळे त्याला आत्महत्या करावी लागली. त्यानंतर ती राजाची पट्टराणी बनली. ज्या पद्धतीनं राजा आपल्या जनानखान्यातील स्त्रियांना आपल्या पाहुण्यांच्या सरबराईसाठी वापरत असे, त्याचा राग धरून तिनं त्याचा काटा काढला आणि ती स्वतः राणी बनली. तिच्या राजवटीमध्ये असिरियन साम्राज्याची भरभराट झाली. तिने इजिप्त, पॅलेस्टाईन, अनातोलिया म्हणजे सध्याचा टर्की, आर्मेनिया, पर्शिया असे सगळे प्रदेश पादाक्रांत केले. या सर्व विजयी मोहिमांनंतर तिनं भारताकडं मोहरा वळवला आणि इथं ती सपशेल पराभूत झाली. या युद्धाबद्दल मी नीट बोलणार नाही, सगळे डिटेल या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. मला नंतरचं फारच महत्वाचं जो खोटा इतिहास आहे तो तुम्हाला पुढे जाऊन सांगायचा आहे. हिला कोणी हरवलं? हिला पंजाबचा राजा सत्यव्रतानं हिला हरवलं, दारुण पराभव केला हिचा. अजून एक आपल्याला भयंकर खोटं शिकवलं जातं, ते म्हणजे अलेक्झांडरचा भारत दिग्विजय.
त्याच्याबद्दलची माहिती तर इतकी अफलातून लिहिलेली आहे अभिजित जोगांनी, नीट आहे वाचून दाखवतो मी. ग्रीक सम्राट अलेक्झांडर ग्रीसपासून इराणपर्यंत सगळ्या राज्यांवर विजय मिळवत भारताच्या वायव्य सीमेपर्यंत येऊन थडकला. यापुढील त्याच्या मोहिमेचं वर्णन ब्रिटिश इतिहासकार मोठ्या अहमामिकीनं करतात. कॉन्क्वेस्ट ऑफ इंडिया किंवा भारत दिग्विजय अशा शब्दात करतात. या वर्णनावरून आपल्याला काय वाटतं की संपूर्ण भारत अलेक्झांडरनं पादाक्रांत केला की काय? वास्तव हे नाही आहे. वास्तव असं आहे की भारताच्या सीमेवर राजा पोरसशी झालेल्या युद्धानंतर अलेक्झांडर हरला आणि परत निघून गेला. तो भारतात पुढे आलाच नाही. भारताच्या भूमीवर एकही पाऊल टाकायची हिंमत त्याची झाली नाही. पण त्याच भारतातल्या इतिहासामध्ये शिकवलं जातं, अलेक्झांडर भारताचा दिग्विजय, जगज्जेता सिकंदर, जो जीता वही सिकंदर, मुकद्दर का सिकंदर, असे वाक्यप्रचार आपल्या देशात जो सिकंदर अलेक्झांडर आलाच नाही त्याच्याबद्दल वापरले जातात. आता याची नेमकी गोष्ट काय आहे बघा. इतिहास असं सांगतो की वायव्य सरहद्दीवर पोचताना त्याला त्या भागातील टोळ्यांनी इतका तिखट प्रतिकार केला की त्याच्या सैन्याचा पार नाकेनऊ आले, जग जिंकत आलेल्या अलेक्झांडरच्या. आता पंजाबमध्ये आंभी आणि पोरस अशा दोघांची राज्य होती. हे दोघंही तक्षशिला विद्यापीठामध्ये सहाध्यायी होते, म्हणजे मित्र एकत्र शिकत होते. पण नंतर त्यांच्या दोघांमध्ये बेबनाव निर्माण झाला. त्यामुळं अंभीनं अलेक्झांडरशी तह करून त्याला पोरस विरुद्ध मदत करण्याचं मान्य केलं. आता झेलम नदीच्या किनाऱ्यावरती ग्रीक सैन्य आणि पोरसच्या सैन्याची गाठ पडली. युद्धाचा निकाल लागला नाही. जशी क्रिकेटमध्ये एखादी मॅच अनिर्णित होते तशी ही मॅच अनिर्णित झाली. अलेक्झांडरच्या आयुष्यातलं सगळ्यात कठीण युद्ध होतं. ह्युस्टन विद्यापीठातील प्राध्यापक Frank Holt Alexander the Great and the Mystery of Elephant Medallions या त्यांच्या ग्रंथात ग्रीक इतिहासकार ॲरियन याचा हवाला देऊन म्हणतात, नीट ऐका, हे युद्ध संपल्यानंतर अलेक्झांडरच्या सैनिकांनी जो आनंद साजरा केला तसा जल्लोष त्यांनी पर्शियन साम्राज्याच्या 2 लाखाहून अधिक सैन्याचा पाडाव केल्यानंतरही साजरा केला नव्हता. या कठीण युद्धातून आपण सर्वनाश न होता वाचलो याचा तो आनंद होता. सर्वनाश न होता वाचलो. अलेक्झांडर आणि पोरस यांच्यामध्ये तह झाला.
अलेक्झांडरचा शिरस्ता तोपर्यंत असा होता की पराभूत राजाला एकतर तो ठार मारत असे किंवा त्याला मांडलिकत्व स्वीकारायला भाग पडत असे. पोरसला मात्र त्याने ज्याच्याशी त्याच्या मैत्रीचा तह झाला होता त्या अंबीराजाच्या प्रदेशातील काही भाग देऊन टाकला आणि या बदल्यात पोरसनं त्याला भारतातून सुरक्षित परत जाण्यासाठी मदत करायचं मान्य केलं. या अत्यंत अवघड परीक्षेनंतर पुढे जाऊन मगधाच्या महाप्रचंड सैन्याचा सामना करण्या इतकी ऊर्जा, इच्छाशक्ती, मनोबल अलेक्झांडरच्या सैन्यात उरलं नाही. त्यामुळे पंजाबच्या पश्चिमेकडील जिंकलेल्या प्रदेशाची जबाबदारी आपला सेनापती सेल्युलुकसवर देऊन अलेक्झांडर आपल्या सैन्यासह परत निघून गेला. पुढे या सेल्युलुकसचा नंतर चंद्रगुप्त मौर्यानं पराभव करून ग्रीक सैन्याच्या धोक्यापासून भारताला मुक्त केलं. अलेक्झांडरच्या तथाकथित भारत दिग्विजयाबद्दल ग्रीक इतिहासकार स्ट्रॅबो म्हणतो, "Generally speaking, the men who have written on the affairs of India were a set of liars. Of this we became more convinced whilst reading the history of Alexander." आहे की नाही गंमत? आणि आपल्याला जगज्जेता सिकंदर असा धडा शिकवला जातो. हे पुस्तक, ह्या पुस्तकातले काही उतारे तुमच्यासमोर वाचून ही एक मालिका करण्यापाठीमागचा उद्देशच आहे की भारताचा खरा इतिहास सगळा दडपला गेला आहे. शौर्याचा, वैभवाचा, शूरवीरांचा इतिहास आहे. मी अगदी सुरुवातीच्या भागात म्हटलं होतं की काहीशे 125-150 वर्षात काही राष्ट्र इस्लामिक करून टाकले, पण भारत 1100 वर्ष लढत राहिला. आज 21व्या शतकात सुद्धा भारत hindu बहुल आहे. त्याचं कारण त्या 1100 वर्ष लढलेल्या भारताच्या सगळ्या महापुरुषांना जातं, सगळ्या सेनापतींना जातं, सगळ्या राजांना जातं. असेच या पुस्तकातले काही माहीत नसलेल्या इतिहासातले काही पुरावे तुमच्यासमोर सतत मांडणार आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
RASHTRAY SWAHA.